भरतीच्या खाऱ्या पाण्यामुळे जोहे परिसरातील शेती पाण्याखाली, शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. भरतीचे खारे पाणी जोहे परिसरातील शेतीत घुसल्याने मोठे नुकसान झाले आहे. खाल्याण खात्याच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती ओढवली असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. कोपर दुतर्फा या खारभूमीच्या स्कीमवर दहा कोटींचं टेंडर निघालं आहे. सोनकार उर्नोली स्कीमवर चार पाच कोटीचे टेंडर निघाले आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना मलिदा खाण्यासाठी हे टेंडर काढण्यात आले असल्याचे काशीनाथ पाटील यांनी सांगितले. कोपर स्कीमवर लाखो रुपयांची कामं केल्याचे दाखवून बिलं काढली जातात, परंतु पावसाळा आला की पूर्णपणे ती बंदिस्ती वाहून जाते. मग हा पैसा जातो कुठे, असा सवाल काशीनाथ पाटील यांनी केला आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.